नागाव येथे शेतात औषध फवारणी करताना शॉक लागून एकाचा मृत्यू. नागाव तालुका हातकणंगले येथील चेअरमन पानंद परिसरातील शेतामध्ये उसावर औषध फवारणी करत असताना शेतावरून गेलेली तार अंगावर पडल्याने युवकाचा जागीच मृत्यू झाला.
घटनास्थळाहून मिळालेली अधिक माहिती अशी की सुनील बापू शिंदे वय त्रेचाळीस हे नागावचे रहिवासी होते. ते कोल्हापूर येथील रहिवासी असलेले श्री काटे यांच्या नागाव येथील शेतामध्ये वाटेकरी म्हणून काम करतात. आज सकाळी दहाच्या सुमारास ते शेतामध्ये ऊस पिकावर औषध फवारणी करत असताना अचानकपणे शेतावरून गेलेली तार अंगावर पडल्यानं विजेचा जोरदार धक्का लागून त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती कळताच नागावचे पोलीस पाटील बाबासो पाटील यांनी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात वर्दी दिली. त्यानंतर तातडीने शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी येऊन पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णवाहिकेतून सीपीआर इथं पाठवण्यात आला. ही घटना महावितरणचे किरण तरडे हे अधिकारी कर्मचाऱ्यांसह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी शेतकऱ्यांनी महावितरणच्या कामकाजाविषयी रोष व्यक्त केला. घटना घडल्यानंतर शेतकऱ्यांसह नागरिकांनी मोठी गर्दी घटनास्थळी केली होती. अशा आकस्मिक घटनेमुळे नागावसह सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची फिर्याद शरद पाटील यांनी दिली असून पुढील तपास चालू आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.